लक्षवेधी हो थोड्या वेळेनं नाही थोड्या वेळानं ना म्हणजे काय मंत्री एवढा मोठा त्याच्या सगळा वाजा गाजा असत सगळ्या यंत्रणा तुमच्याकडे असत आणि आमच्याकडे यंत्रणा असताना आम्ही हजर राहतोय आणि तुमच्याकडे बंगला आहे सगळं आहे गाडी आहे घोडा आहे कर्मचारी आहे अधिकारी आहे कुठे गेले ते कसे काय झोपा काढतय त्यांचा काही पगार गिगार कपा करता येते का ते बघा काय प्रकार आहे तुम्ही आम्हाला बोलावलं इथे सभागृह सभागृहाचा अपमान आहे हो अध्यक्ष महोदय हे सभागृहाची काही गरिबा ठेवायची आहे का नाही आहे तुम्हाला म्हणजे आज मंत्री नाही ते दहा मिनिटांना येणार ग्रामपंचायत आहे का सन्मान अध्यक्ष महोदय ही बाब मी अनेक वेळेला या सभागृहात लक्षात आणून दिलेली आहे कि जर समजा आता लक्षवेधी रात्री बारा वाजता किंवा साडेबारा वाजता जर मंत्र्यांच्याकडे पोचली तर रात्री जो सगळा स्टाफ आहे तो सगळा जागा ठेवायला लागतो आणि मग त्याचं ते उत्तर तयार करायचं त्याचं ते अप्रुव्हल घ्यायचं आणि मग सकाळी करायचं मग त्याला ब्रिफिंग घ्यायला सुद्धा वेळ मिळत नाही त्यामुळं मुळातच ही जी पद्धत आपण काढली आहे सकाळी नऊ वाजता स्पेशल सिटिंग मध्ये एवढ्या लक्षवेधी लावायची त्याच्यामध्ये ह्या अडचणी होणारच किंवा मग त्याला दुसरा मार्ग असा आहे की ही लक्षवेधी अमुक दिवशी होईल हे असं दोन दिवस चार दिवस आधी जर कळवलं तर मग अशा प्रकारचे प्रसंग येणार नाहीत नाही मंत्री महोदय आपण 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 सुद्धा या चेअरवर बसून पाच वर्ष काढलेली आहेत आपल्याला माहितीये की सन्माननीय सदस्य जेव्हा एखादी लक्षवेधी टाकतो तर हे विधानसभा अध्यक्षाच्या हातात आहे कधी लावायच्या काय करायच्या परंतु जरी एखाद्या वेळेला लक्षवेधी काय रोज सकाळी नऊ वाजता हो तरी, तरी, लक्षवेधी लागण्याचं सगळी माहिती त्यांनी दिलेली असते परंतु मला मला असं वाटतं की सभागृहामध्ये मंत्री महोदयांनी उपस्थित राहणं जर उत्तर देता जरी नाही आलं किंवा त्याचा जर वेळ हवा असता तरी मंत्र्यांनी सभागृहात उपस्थित असणं गरजेचं आहे त्याच्यामुळे ब्रिफिंग ढकलण्यात आल्या पूर्ण त्याच्या स्पेशल शूटिंग लावली महोदय उपस्थित असणं गरजेचं असतं आणि मला वाटतं आता या सर्वांनी ते सर्व आपण पाठवून दिलेलं आहे त्यांना त्यांना सुद्धा सगळं का बनवा व्हिडिओ पाठवा व्हिडिओ आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि हो बेल ऐकून दबायला विसरू नका जय महाराष्ट्र